तर मंडळी, छान अशी पहाट झालेली आहे आणि मी इथे बेडरूमच्या गॅलरीमध्ये 5-10 मिनटं घालवण्यासाठी आलेली आहे. हाच माझा एक महत्त्वाचा वेळ असतो जिथे मी माझा खूप छान असा वेळ घालवते. पहाट माझी अशीच बेडरूमच्या गॅलरीमधून होते. तर बघा, थोडासा काळोख आहे, आता थोड्या वेळाने उजेड पडायला लागेल. तर स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे 15 ऑगस्ट आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि त्याचप्रमाणे आज श्रावणी शुक्रवारसुद्धा आहे. तर आज बऱ्याच सेवा करायच्या आहेत. आज सुट्टीचा सुद्धा दिवस आहे, पण आज सुट्टी असली ना तरीसुद्धा ना मी अगदी सकाळी वेळेतच उठते आणि वेळेत कामं आवरतात, त्याच्यामुळे ना दिवस अगदी छान जातो. तर अशी माझी छान पहाट झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर चला आता मी पुढच्या सगळ्या गोष्टी आवरायला घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. पहाटेचे 6:10 वाजलेले आहेत आणि 6 वाजून 20 मिनिटांनी का 22 मिनिटांनी सूर्योदय होणार आहे. तर त्याच्या आधी मी हा दिवा प्रज्वलित करून घेणार आहे. तर अखंड दिव्याचे पुण्य लाभण्यासाठी ना सकाळी सूर्योदयापूर्वी आपण हा दिवा प्रज्वलित केला पाहिजे. तर ही तयारी आहे ना तेल वगैरे घालण्याची, तर असा दिवा मी ना रात्रीच रेडी करून ठेवते.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायं दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला सर्व देवांपाशी.
तर आता पहाटेचा दिवा लावून झालेला आहे. त्यानंतर मेन दरवाजाच्या बाहेर मी असं छान पाणी शिंपडते आणि हे पाणी मी आदल्या दिवशीच रेडी करून ठेवते. ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकते आणि 1 चमचा खडा मीठ टाकते. म्हणजे कसं ना रात्रभर पाणी आहे ते छान म्हणजे त्याच्यातलं जे खडा मीठ आहे ते विरघळतं आणि असं पाणी सकाळसाठी रेडी होतं. आणि असं पाणी हे मी दरवाजाच्या बाहेर शिंपडते, उंबरठ्यावर शिंपडते, जेणेकरून आहे ना बाहेरची जी पण काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती दरवाजा उघडल्यावर तिथेच थांबते, ती घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणून हे मी रोज करते. आणि नंतर मग आमच्याकडे वहिनी येतात ना केर आणि लादी पुसण्यासाठी, तर त्याही बाहेरची लादी स्वच्छ पुसून टाकतात, त्यामुळे तेही अगदी स्वच्छ होतं. तर आता इथे तुळशी पूजनाची आणि सूर्याला अर्घ्य देण्याची सगळी तयारी मी इथे करून ठेवलेली आहे. 7:30च वाजलेले आहेत आणि वहिनी 7:45 8पर्यंत येतात केर आणि लादी करण्यासाठी. त्या येईपर्यंत मी पूर्ण पूजेची तयारी करून ठेवते, जेणेकरून त्यांची म्हणजे कचरा काढून झाला, लादी पुसून झाली की लगेच मी आपली माझ्या पूजेला सुरुवात करते.
आता बाहेर वहिनी आलेल्या आहेत केर आणि लादी पुसण्यासाठी. तर बेडरूमचा केर काढून झाल्यानंतर इथे बेडरूमच्या गॅलरीमध्ये मी झाडांना छान असं पाणी घालून घेते. माती सुकली ना तरच मी पाणी घालते, कारण पावसातनं नाहीतर मग ओलं ओलं राहिलं की खालची मुळं सुकतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आज शुक्रवार असल्यामुळे ना तुळशी मातेला गाईचं कच्चं दूध मी आज अर्पण करणार आहे. अगदी थोडंसं घ्यायचं आहे, पण दूध हे तुळशीची वाढ होण्यासाठी पौष्टिकसुद्धा असतं.
तर तुळशीची पानं ना स्त्रियांनी तोडू नयेत असं म्हणतात. तर मी काय करते, अशी ना तुळस थोडीशी हलवते, जेणेकरून ना तुळशीची पानं खाली पडतात आणि मग त्यातलं एक पान मी घेते, जर आपल्याला खायचं असेल किंवा मला जर रोज नैवेद्य दाखवायचा असतो ना, त्याच्यामध्ये तुळशीपत्र मला ठेवायचं असतं.
तर आता इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि आज नैवेद्य दाखवलेला आहे बेदाणे म्हणजे मनुके यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर छान अशी माझी देवपूजा झालेली आहे इथे शुक्रवारची. आता प्रदोष काळामधली देवपूजा तुम्हाला मी दाखवेन की मी आज काय काय सेवा करणार आहे ते. तर नर्मदेश्वर शिवलिंगाच्या अवतीभोवती बघा किती छान अशी झाडं उगवलेली आहेत. तर त्याच्यावर जी शिवामूठ घातलेली ना मुगाची, तर ही मुगाची झाडं अशी उमललेली आहेत. तर ती अजून किती वाढतील बघूयात. पण ते शिवलिंग ना त्या झाडांच्या मध्ये असं खूप छान वाटतंय बघायला. तर आता इथे खाली सगळा कार्यक्रम सुरू आहे 15 ऑगस्टचा. सगळी लहान मुलांनी छान छान व्हाईट रंगाचे ड्रेस घातलेले आहेत, तिरंगा ड्रेस घातलेले आहेत आणि बघा सगळ्यांनी बलून्स पण घेतलेले आहेत. आता किट्टू पण येऊन गेली, मला 20 रुपीज हवेत बलून घेण्यासाठी. तर असं छान खाली लहान मुलांचं सेलिब्रेशन चालू आहे.
तर मंडळी, आता तिन्ही सांज झालेली आहे, प्रदोष काळसुद्धा सुरू झालेला आहे. तर माझ्या देवपूजेला इथे सुरुवात झालेली आहे. जी पण काही शुभंकरोती वगैरे आहे ते माझे श्लोक सगळे म्हणून झालेले आहेत. आणि आता आहे भगवान शिवांवर जलाभिषेक करायचा आहे. तर त्याआधी सांगायचं आणि दाखवायचं राहूनच गेलं. तर आज छान असा श्रावणी शुक्रवार होता, त्याच्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लिंपण केलेलं आहे, छान असे कुंकवाचे ठिपके लावलेले आहेत आणि जी माझ्याकडे रेडीमेड रांगोळी आहे ना ती इथे लावलेली आहे, कारण आज गोकुळाष्टमीसुद्धा आहे, म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आहे. तर त्याच्यामुळे छान असा उंबरठ्याच्या बाहेर दिवा प्रज्वलित केलेला आहे गाईच्या साजूक तुपाचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता हे पांढऱ्या जास्वंदीचं फूल माझ्या झाडाला आलेलं होतं, तर म्हटलं चला प्रदोष काळामध्ये घालूयात. मस्त भगवान शंकरांवर अर्पण करते मी आता हे. भगवान शंकरांवर म्हणजे शंकराच्या पिंडीवर इथे आता जलाभिषेक झालेला आहे. मस्त छान असं जास्वंदीचं पांढऱ्या रंगाचं फूल इथे अर्पण केलेलं आहे. तर आता आपण जाऊयात बेडरूमच्या गॅलरीमध्ये, जिथे नर्मदेश्वर शिवलिंगावर सुद्धा अभिषेक करायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, त्यानंतर शमीवृक्षाजवळ दिवा लावायचा आहे. तर आता इथे तुळशी मातेजवळ मी तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि तुळशी पूजन इथे माझं झालेलं आहे. त्यानंतर शमीवृक्षाजवळ सुद्धा इथे मस्टर्ड ऑइलचा म्हणजे मोहरीच्या तेलाचा दिवा मी इथे लावलेला आहे. आणि आता इथे नर्मदेश्वर शिवलिंगावर मी जलाभिषेक करून घेणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता इथे नर्मदेश्वर शिवलिंगावर सुद्धा माझा जलाभिषेक झालेला आहे. छान अशी प्रदोष काळातली श्रावणी शुक्रवार माझी पूजा होत आहे, खूप प्रसन्न वाटतंय. तर चला अजून मला धनलक्ष्मी दिवा जो असतो, ज्याला मिठाचा दिवा असं म्हणतात, तो लावायचा आहे. त्याच्यानंतर जी कुंचम सेवा आहे ती करायची आहे. 5-10 मिनटात मी आधी कुंचम सेवा करून घेते. तर आता इथे माझी धनलक्ष्मी कुंचम सेवा झालेली आहे. मी त्याचं काही शूट केलेलं नाही आहे, कारण मागच्या अनेक व्हिडिओंमध्ये मी धनलक्ष्मी कुंचम सेवा दाखवलेली आहे आणि या धनलक्ष्मी कुंचम सेवेबद्दल एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन बघा. तर मंगळवारी किंवा शुक्रवारी ही पूजा करायची किंवा अमावस्या, पौर्णिमा किंवा चांगला दिवस असेल जसा, तर आज कालाष्टमी आहे, तर दुर्गाष्टमी असेल, कालाष्टमी असेल आणि शुक्रवारीच आलेली आहे मस्त अष्टमी, तर अशा वेळेला ही जी पण काही धनलक्ष्मी कुंचम सेवा आहे ती नेहमी करायची.
धनलक्ष्मी
लक्ष्मी कुंचम सेवा आणि हा मिठाचा दिवा या दोन्ही व्हिडिओचे जे लिंक्स आहेत ते मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन. तर मला जमलं आहे आणि त्याच्यासाठी त्या दिवशी जे मी शॉपिंगमध्ये दाखवलेलं ना, तर हे मी गोल आसन इथे मांडलेलं आहे.
दिवा लावणार
तर याच्यावर आता मी दाखवते की कसा तो दिवा मी तयार करणार.
केलेला आहे.
तर हा एक मोठा मातीचा दिवा आहे, त्याच्यामध्ये मी हे आपलं खडा मीठ असतं ना, तर ते ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटा दिवा घेतलेला आहे, तो पण मातीचाच आहे. त्याच्यामध्ये 2 वेलची, 2 अख्ख्या लवंगा आणि 2 नागकेशर घेतलेला आहे. आणि आता याच्यावर मी तुपाचा दिवा लावणार आहे. तर आता याच्यावर मी तुपाचा दिवा लावणार आहे. आपल्याला जमलं तर तेलाचा आहे, फुलवातीचा दिवा इथे लावलेला आहे.
तुपाचा दिवा
यात गाईचं साजूक तूप टाकलेलं आहे, 2 केशर टाकलेले आहेत. तर आता याची सर्वप्रथम आपण पूजा करून घेऊयात हळद कुंकू लावून. अक्षता वाहूयात आणि हा दिवा आता आपण प्रज्वलित करूयात. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायं दीपज्योति नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै. आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. आपदामुपहर्तारं.
तर इथे आजची माझी श्रावणी शुक्रवारची छान अशी पूजा संपन्न झालेली आहे. छान असं मी आज केलेलं आहे कुंकुमार्चन श्रीयंत्रावर. त्याचप्रमाणे इथे लावलेला आहे मिठाचा दिवा, म्हणजे धनलक्ष्मी दिवा, काही जण महालक्ष्मी दिवासुद्धा म्हणतात. तर छान असा प्रज्वलित झालेला आहे. त्याचप्रमाणे धनलक्ष्मी कुंचम, अशा सगळ्या सेवा मी आज छान मनापासून केलेल्या आहेत आणि छान असं प्रसन्न वाटतंय मला शुक्रवारचं. तर अशा शुक्रवारच्या सेवा आपण कराव्यात, कारण या श्रावणी शुक्रवारी ना दुर्गाष्टमी पण शुक्रवारी आलेली आणि कालाष्टमीसुद्धा शुक्रवारी आलेली आहे. तर दोन्ही अष्टमी आहेत ज्या महिन्यातून म्हणजे महिन्याला दोन अष्टमी येतात, तर त्या दोन्ही अष्टमी या महिन्यामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारीच आलेल्या आहेत. तर खूप चांगला योग आत्ता जुळून आलेला आहे. तर मला दुर्गाष्टमीच्या दिवशी करायला मिळाला नाही, त्यामुळे मग मी आज केलेलं आहे. हे दोन्ही शुक्रवारी केलं ना, प्रत्येक महिन्याच्या हा धनलक्ष्मी दिवा जो आहे तो लावला तरीसुद्धा घरात खूप संपन्नता येते. तर छान अशी माझी इथे पूजा संपन्न झालेली आहे. तर उंबरठा पूजनसुद्धा इतकं छान झालेलं आहे, इतका सुंदर दिसतोय उंबरठा, अगदी छान अशी रांगोळी वगैरे रेडीमेडच आहे, पण खूप प्रसन्न वाटतंय उंबरठ्याकडे बघून. इथूनच तर आपली पॉझिटिव्ह एनर्जी सुरू होते. आणि हो, महत्त्वाची गोष्ट माझी आज अजून पेंडिंग आहे. तर मी प्रदोष काळाची म्हणजेच तिन्ही सांजेची वाट बघत होती. तर हे जे ब्रॅसलेट आहे जे मी मागवलेले आहे, तर हे धनयोग ब्रॅसलेट आहे, तर ते मी आजपासून घालणार आहे माझ्या हातामध्ये आणि रात्री काढून ठेवणार, सकाळी घालायचं आणि रात्री काढून ठेवायचं.
पूर्ण दिवस.
खरं तर याच्यासाठी ना मला एक सॅलनाईट प्लेटसुद्धा लागणार आहे, तीसुद्धा मी मागवणार आहे. तर याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर हे बघा, आजपासून मी हे ब्रॅसलेट वेअर केलेलं आहे. याच्यामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत, ज्याच्यामुळे आपलं आरोग्य सुधारतं, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्याला बऱ्याच अपॉर्च्युनिटी मिळतात, धनप्राप्ती होते, असे बरेच काय काय रिलेटेड स्टोन याच्यामध्ये आहेत. तर आजपासून आता मी हे संध्याकाळपासून घालायला सुरुवात केलेली आहे. उद्यापासून सकाळ ते संध्याकाळ म्हणजे रात्रीपर्यंत पूर्ण दिवस रात्री काढून ठेवणार आहे, कारण या स्टोनना आपल्याला चार्ज पण करावं लागतं. तर चला, अशी छान माझी इथे पूजा संपन्न झालेली आहे. तर मंडळी, आज स्पेशल आम्ही मागवलेलं हा पांढरा ढोकळा म्हणतात ह्याला, तर ऑर्डर केलेला. आमच्या सोसायटीमध्येच एक रूपा भाभी म्हणून आहेत, तर त्या खूप छान बनवतात. तर आज आमच्याकडे पाहुणे आले होते, तर त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी मी मागवलेलं, तर थोडं जास्तीचंच मागवलेलं, त्यामुळे पूजा करायलासुद्धा खूप उशीर झाला, 8 सव्वा 8 वाजले. तर म्हटलं चला आता, आणि त्यांना मागवलेलं तर त्यांनी पण थोडंच खाल्लं. तर तर आता किट्टूने इथे खायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. कशी आहे टेस्ट किट्टू?
चांगली आहे, टेस्टी आहे.
मस्त आहे ना? येस. तर चला आता आम्ही आमची पेटपूजा करून घेतो आणि याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.